Rohitdada Pawar यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी आमच्या नाला खोलीकरणचं काम झालं. या खोलीकरणामध्ये आता जवळजवळ 5 कोटी लिटरपेक्षाही जास्त पाणी आता साचलेलं आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे पाणी साठा कमी झाला, पण यंदा पूर्ण ओव्हरफ्लो होऊन पाणी खाली आता चाललेलं आहे. ह्या पाण्याचा सर्व आमच्या शेतकऱ्यांना फायदा नक्कीच होईल. मागच्या वेळेस बी ह्या नाल्यातनं जे गाळ उपसा केला, त्या उपशानंतरनं जे पडीक रानं होती ते आता सगळे पूर्ण डेव्हलप झालेले आहेत. शिवाय डेव्हलप होऊन पाणी साठा बी भरपूर झाला आहे. तिथून माग <clears throat> पाणी हे यायचं पावसाचं पाणी, पण लगेच खोलीकरण नसल्यामुळं खाली लगेच जायचं पाणी. पण आता खोलीकरण झाल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आता जवळजवळ उन्हाळा म्हणजे असा निघल ह्या पाण्यावर. आणि यंदा बी पाणी भरपूर झालेलं आहे. दादांनी भरपूर आमच्या गावात, तळवडी गावामध्ये भरपूर असं काम केलेलं आहे. त्या कामाची पावती निसर्गाने दादांना पाण्याच्या रूपात दिलेली आहे.